तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की आपण काही दिवसापूर्वी एक बाब आपण सांगितली होती की ज्या ज्या अर्जदारांना किंवा ज्या ज्या गरजूंना आपले घरे विकायची असेल किंवा भाड्याने द्यायची असेल किंवा त्यांची जाहिरात करायची असेल, प्रमोशन करायचं असेल तर आम्हाला सांगा, आम्ही त्याचं प्रमोशन करू असं आपण सांगितलं होतं. आणि आपल्याला असाच एक फ्लॅट आहे मित्रांनो जो उलवे या ठिकाणी आहे आणि उलवे या ठिकाणचा एक वन बी एच केचा फ्लॅट आहे जो आपल्याकडे आलेला आहे. नेमकं तो फ्लॅट कसा आहे, तो कुठे आहे, नेमकं त्याचे डिटेल्स काय आहेत किंवा त्याची किंमत काय असणार आहे, कार्पेट एरिया काय असणार आहे, नेमका ओनरचं काय म्हणणार आहे, हे सगळे बाबी आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. मी ज्या ठिकाणी उभ्या मित्रांनो तो आहे सेक्टर क्रमांक पाच आणि मागे तुम्ही जी काही इमारत बघताय, समोर जी काही इमारत बघताय नील विवेजा, त्याच इमारतीमध्ये हा वन बी एच केचा फ्लॅट उपलब्ध करून दिलेला आहे. आता मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आतमध्ये आणि दाखवणार आहे ॲक्च्युअल जो काही फ्लॅट विकण्यासाठी आहे, विक्रीसाठी आहे, तो नेमका कसा आहे, याचा कार्पेट एरिया, किंमत किंवा इतर पार्किंगची व्यवस्था आहे का किंवा इतर ज्या काही सुविधा सोयी सुविधा असतील हे सगळं मी तुम्हाला आतमध्ये घेऊन जाणार आहे आणि दाखवणार आहे. चला मित्रांनो, तो नील सिद्धी या प्रतिष्ठित बिल्डरांचा प्रोजेक्ट आहे आणि याच प्रकल्पामध्ये हे घर उपलब्ध आहे. सोसायटी ऑलरेडी रजिस्टर आहे मित्रांनो, तुम्हाला प्लस पार्किंग असं आहे, त्याच्यामुळे सगळी पाचव्या फ्लोअरती आपल्याला या ठिकाणी घर उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. चला तर आपण आतमध्ये जाऊया. बी एच केचे जे काही घर आहे त्यांना पार्किंग अवेलेबल नाही आहे, टू बी एच केसाठी फक्त अवेलेबल पार्किंग आहे, त्याच्यामुळे पार्किंगचा जो काही हे आहे तुम्हाला ते तुमच्या लेवलला ॲडजस्ट करावं लागणार आहे. पण नक्कीच अनेक जण विचारतात पार्किंग आहे का, तर पार्किंग या ठिकाणी आपल्या फ्लॅटसाठी उपलब्ध नाही आहे. बघा मित्रांनो, प्रशस्त अशी समोर जागा आहे, म्हणजे चारही बाजूने जागा सोडलेली आहे प्रॉपरली. तुम्हाला फायर सिस्टमचे जे काही आहे ते सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. मीटर रूम असेल किंवा इलेक्ट्रिक रूम असेल त्यासुद्धा या ठिकाणी प्रॉपर आहेत. खाली तुम्ही पाहू शकता टू व्हीलरसाठी पार्किंग दिसते या ठिकाणी आणि समोर तुम्हाला पॉवर बॅकअपसुद्धा देण्यात आलेलं आहे. इथे तुम्हाला दिसते पॉवर बॅकअप आहे या ठिकाणी आणि पाहू शकता एकदम सावली आहे, झाडं भरपूर आहेत. सोसायटीच्या आवारामध्ये अशी मोकळी स्पेस आहे. इकडे तुम्ही पाहू शकता गाड्या वगैरे लावायला. सोसायटी ऑफिस, ओके, इथे आपल्याला सोसायटीचं ऑफिस आहे. इथे सोसायटी ऑफिस आहे मित्रांनो, पाहू शकता. म्हणजे आवारामध्ये सुद्धा बऱ्यापैकी जागा आहे या ठिकाणी. इकडे पेस आहे भरपूर.
इथे एंट्रन्स बघा तुम्ही, वेटिंग एरिया या ठिकाणी आहे. तुम्हाला वेटिंग करायचं असेल तर, ऑफिसमध्ये भेटायचं असेल तर इकडे या ठिकाणी लिफ्ट आहे. या ठिकाणी इकडे स्टेअरकेस देण्यात आलेले आहेत. म्हणजे एका बाजूला स्टेअरकेस, एका बाजूला लिफ्ट असा हे एरिया आहे. इथे तुम्ही सोसायटीचं रजिस्ट्री किंवा नंबर प्लेट इथे पाहू शकता. आणि आतमधून आपल्याला आता पाचव्या मजल्यावरती आपण जाणार आहोत. आता मित्रांनो आलेलो आहे आपण पाचव्या मजल्यावरती आणि पाचव्या मजल्यावर तुम्ही पाहू शकता समोर जे काही घराच्या समोर आवार आहे, इकडे जे दरवाजा दिसतो तोच पहिला जो फ्लॅट दिसतो तोच आपला फ्लॅट आहे, अ, ज्या ठिकाणी आपला रिसेलचा फ्लॅट उपलब्ध आहे. आणि हा वरती एका साईडला स्टेअरकेस, मी तसं सांगितलं की स्टेअरकेस आहे, फायर सिस्टम या ठिकाणी देण्यात आलेली आहे. अ, त्याच्याशिवाय अ, एका फ्लॅटवरती चार फ्लॅट्स या ठिकाणी एका फ्लोअरवरती आहेत. तुम्ही पाहू शकता समोर one B H K, two B H K, one B H K, two B H K असे जोडी आहे. त्याच्यामध्ये समोर जो दिस दिसतो दरवाजा बंद दरवाजा आहे तोच फ्लॅट विक्रीसाठी उपलब्ध आहे. चला आपण आतमध्ये जाऊया. आता तुम्ही पहा इथे कशा प्रकारचा फ्लॅट आहे. आतमध्ये गेल्यानंतर पहिले पहिले तुम्हाला अ, प्रशस्त असा हॉल लागणार आहे. कलरिंग प्रॉपरली आहे. सध्या भाडेकरू राहत आहेत मित्रांनो, त्याच्यामुळं सामान वगैरे असणार आहे. इथे बाल्कनी खूप प्रशस्त, खूप मोठी अशी या ठिकाणी बाल्कनीसुद्धा देण्यात आलेली आहे. तुम्ही पाहू शकता फ्लॅट जे काही हॉल आहे तो कशा प्रकारे आहे. तर अशा प्रकारचा हा लिव्हिंग रूम आहे, हॉल आहे. समोर खूप मोठी अशी प्रशस्त बाल्कनी देण्यात आलेली आहे. अनेक जण विचारतात बाल्कनी आहे का किंवा मला बाल्कनी हवी आहे, तर त्यांना नक्की तिथे चांगला पर्याय मिळत आहे. आतमध्ये आल्यानंतर आपल्याला दिसणार आहे पहिलं टॉयलेट बाथरूम. तुम्ही पाहू शकता इथे या ठिकाणी. तर इथे अ, म्हणजे अ, गिझर आहे किंवा वॉश बेसिन असेल तुम्ही पाहू शकता. किचन तुम्ही पाहू शकता, पॅरलल प्लॅटफॉर्म आहेत मित्रांनो या ठिकाणी. पॅरल पॅरलल प्लॅटफॉर्मचं किचन अनेकदा आपण पाहतो की रेअरली एका साईडला आपल्याला किचन प्लॅटफॉर्म मिळतो, पण ग्रेनाईटचा जे काही प्रॉपरली ग्रेनाईटचा जो काही किचन आहे तो इथे बनवण्यात आलेला आहे. ओटा बनवण्यात आलेला आहे. समोर सुद्धा इथे छोटीशी बाल्कनी आहे, जो काही ड्राय एरिया म्हणतो तो इथे देण्यात आलेला आहे. म्हणजे बेडरूमलाही आहे आणि किचनला सुद्धा इथे आपल्याला ड्राय एरिया देण्यात आलेला आहे. प्लस पॉईंट आहे मित्रांनो, म्हणून अनेकदा विचारतात की तुम्हाला ड्राय एरिया संदर्भात प्रश्न असतात. इथे western toilet, western type toilet bathroom आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता टॉयलेटमध्ये. आणि सगळ्यात पुढे महत्त्वाचं हॉल, तुम्ही हॉलसुद्धा पहा, सॉरी बेडरूम कसा आहे पहा तुम्ही या ठिकाणी. सध्या कलरिंगचं काम आहे, पण मी परत सांगतो इथे सध्या भाडेकरू राहत आहेत, पण अ, म, अ, जास्त खूप जुना फ्लॅट आहे असं नाही मित्रांनो. तुम्ही पाहू शकता किती मोठी बेडरूमसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. आणि एकंदरीत हा फ्लॅट आहे मित्रांनो जो आपल्याला विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे, जो पाचव्या मजल्यावर आहे, रूम नंबर पाचशे चार असा तो फ्लॅट आहे मित्रांनो. आता इतर डिटेल मी तुम्हाला लवकर सांगणार आहे, पण तुम्हाला थोडा बाहेरचा लुक मी दाखवण्याचा प्रयत्न करतो की बाहेर एकंदरीत एरिया कसा आहे, बाहेरची लोकॅलिटी कशी आहे हे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. पॅसेजमध्ये काही खिडकी आहे, तिथून खिडकीतून तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा एरिया मित्रांनो. आजूबाजूची घरं बघा तुम्ही, आजूबाजूचा एरिया, आजूबाजूची लोकॅलिटी संदर्भात तुम्हाला नक्कीच अजून एक आयडिया येऊ शकते की नक्कीच हा परिसर कसा आहे. पूर्ण भरलेला परिसर आहे आणि त्याच्यामुळं सगळ्या ठिकाणी सगळ्या बिल्डिंग ऑलरेडी बनलेल्या आहेत. जसं स्टेश सिटीच्या बाहेर आहे किंवा शहराच्या बाहेर आहे असं अजिबात नाही. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो या प्रकल्पाची डिटेल पाहायची असते तर फ्लॅ फ्लॅट नंबर पाचशे चार, प्लॉट क्रमांक ब्याऐंशी, Neel Vivenza cooperative housing society limited, sector पाच, उलवे अर्थातच bamandongari, नवी मुंबई चारशे दहा दोनशे सहा पिनकोड क्रमांक आहे. बिल्डरचं नाव आहे मित्रांनो नील सिद्धी बिल्डर्स.
प्राईज आहे अठ्ठावन्न लाख, निगोशिएबल आहे. कार्पेट एरिया आहे छत्तीस पूर्णांक शून्य चार स्क्वेअर मीटर. अर्थात त्याच्यामध्ये एकतीस पूर्णांक एकोणचाळीस स्क्वेअर मीटरचा फ्लॅट आहे आणि चार पूर्णांक पंचावन्न स्क्वेअर मीटरची बाल्कनी देण्यात आलेली आहे. या घरासंदर्भात अधिक माहिती पाहिजे असेल, तुम्हाला बुकिंग करायची असेल तर आम्ही दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. Aditya enterprises, nine three two four two four two zero one seven, त्र्याण्णव चोवीस चोवीस वीस सतरा. आता हा नंबर मित्रांनो फक्त याच फ्लॅट संदर्भात चौकशीसाठी आहे. बाकी CIDCO lottery संदर्भातली चौकशी या नंबरला करू नका. आणि जर समजा इनकेस कधी फोन उचलला नाही गेला तर कृपया मेसेज टाका, व्हॉट्सअपवर मेसेज टाका, तुम्हाला कॉन्टॅक्ट केला जाईल. अतिशय महत्त्वाचं म्हणजे या प्रकल्पापासून कोणत्या कोणत्या प्रकल्पाचे अंतर किती आहे ते आपण पाहूया. डिस्टन्स फ्रॉम the project पाहतो मी. नवी मुंबई एअरपोर्ट तीन किलोमीटर अंतरावरती आहे मित्रांनो. bamandongari रेल्वे स्टेशन तीनशे पन्नास मीटर अंतरावरती आहे. C P Goenka international school शंभर मीटर अंतरावरती आहे. Cidco शॉपिंग कॉम्प्लेक्स पाचशे मीटर अंतरावरती आहे. जे मेन मार्केट आहे उलव्याचं ते मार्केट आहे मित्रांनो पाचशे मीटर अंतरावरती. महत्त्वाचे जे हॉस्पिटल्स आहेत ते फक्त पाचशे मीटर अंतरावरती आहेत. जिओ इन्स्टिट्यूट शंभर किलो शंभर मीटर अंतरावरती आहे. आणि अटल सेतू, सगळ्यात महत्त्वाचा जो काही प्रकल्प आहे तो म्हणजे अटल सेतू, येथून फक्त एक किलोमीटर अंतरावरती आहे. जे आता एंट्रन्स किंवा एक्झिट आपण म्हणू शकतो ती एक किलोमीटर अंतरावरती आहे. मला आम्ही बाहेरून सोसायटीचा लुक दाखवण्याचा प्रयत्न करतोय. झाडं वगैरे असतील किंवा इमारत असेल, आम्ही नक्कीच प्रयत्न करतो. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारची सोसायटी आहे मित्रांनो. काही ठिकाणी बेडरूमला बाल्कनी आहे, काही ठिकाणी आपल्या हॉललासुद्धा बाल्कनी देण्यात आलेली आहे. तर नक्कीच सोसायटी तुम्हाला आवडली असेल तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, आम्हाला संपर्क करू शकता. जे काही माहिती आहे, काही क्वेरी असेल तर तुम्ही तशी विचारूसुद्धा शकता. तर अशा प्रकारची ही बिल्डिंग आहे, तुम्ही पाहू शकता. सुटसुटीत सुनियोजित अशी बिल्डिंग आहे मित्रांनो. या ठिकाणी नक्कीच तुम्ही घर घ्यायला काही हरकत नाही.
तर मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्हाला घर घ्यायचं असेल तर आम्ही जो काही नंबर दिलेला आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि तुम्ही जे काही पुढील प्रोसेस आहे ती प्रोसेस पूर्ण करू शकता. तुम्हाला जर तुम्हाला घर तुमचं भाड्याने द्यायचं असेल तर नक्कीच आमच्या आम्ही जो काही आत्ता नंबर डिस्प्ले करतोय त्याच्यावर तुम्ही आमचं प्रोमो व्हिडिओज तुम्ही बनवू शकता. आम्ही तुमचे व्हिडिओज प्रोमो करून पाठवू. आमचा तुमचा प्रकल्प असेल, तुमचा कुठलाही बिझनेस असेल त्याला आम्ही प्रमोट करू. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.